लोकसभा निवडणुकांचे निकाल काल जाहीर झाले. या निवडणुकीत भाजपची दाणादाण उडाली. महाराष्ट्रात तर महायुतीला हादरे बसले. राज्यातील भाजपचे प्रदर्शन अतिशय निराशाजनक राहिले. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मुंबईत भाजपची पिछेहाट झाली. विदर्भातही मोठा फटका बसला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी वगळता विदर्भात भाजपचे सगळेच उमेदवार पडले. आता भाजप आणि महायुतीच्या पराभवाच्या कारणांचा शोध घेतला जात आहे. दरम्यान या निवडणुकीत इंडिया आघाडीने चांगली कामगिरी केली, तर एनडीए सरकार बहुमताच्या जवळपास गेले आहे. असे असताना आता इंडिया आघाडी आणि आणि एनडीए या दोन्ही आघाड्या सत्ता स्थापनेसाठी प्रयत्न करत आहेत. यासाठी आज दिल्लीत दोन्ही आघाड्यांच्या महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीसाठी बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार दिल्लीत जात आहेत, तर तेजस्वी यादव देखील इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी दिल्लीला जाणार आहेत. हे दोन्ही नेते सोबत प्रवास करणार असल्याने नितीश कुमार नेमके कोणासोबत आहेत याची चर्चा सुरू झाली आहे. इंडिया आघाडीने नितीश कुमार यांना आपल्यासोबत घेण्यासाठी हालचाल सुरू केल्या असून हे दोन्ही नेते एकाच विमानाने दिल्लीला जाणार असल्याने भाजपचे टेन्शन वाढले आहे. नितीश कुमार हे एनडीएतून बाहेर पडणार का याच्याही चर्चा सुरू झाल्या आहेत. भाजपला स्वबळावर सत्ता स्थापन करण्यासाठी पुरेशा जागा मिळालेल्या नाहीत. त्यांना एनडीएतील त्यांचे सहकारी नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांची साथ गरजेची आहे. हे दोन्ही नेते सध्या एनडीएत जरी असले तरी त्यांना इंडिया आघाडीत घेण्याची चर्चा सुरू झाली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.